नवरात्रीच्या दिवसात उपवास करताना स्त्री आणि पुरुषांनी काही नियमांचे पालन करावेत. खोटे बोलणे टाळावेत. ब्रह्मचर्याचे पालन करावे. काही लोक ज्यांना सर्व उपवास करता येत नाहीत ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत म्हणतात. जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्यांना युग्मरात्री व्रत म्हणतात. जो फक्त आरंभी व शेवटी व्रत करतो त्याला एकरात्री व्रत म्हणतात. उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. नंबर 3, उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये. शक्य झाल्यास फलाहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करावे. कुणालाही शिव्या देणे टाळावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियावर नियंत्रण ठेवावे. नंबर 4, उपवास करणाऱ्यांनी उपवासाच्या काळात नखे किंवा केस कापू नयेत. दाढीही करणे टाळावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे. मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. नंबर 5, नवरात्रीच्या उपवासाचे प्रकार. पहिल्या प्रकारचे वर्णन सप्तरात्री व्रत असे केले जाते. हे व्रत प्रतिपदेपासून सप्तमीपर्यंत पाळले जाते. अशा प्रकारे उपवास केल्याने पूर्ण फळ मिळते. नंबर 6, ह्याशिवाय ज्यांना पूर्ण व्रत करता येत नाही ते केवळ पंचमीला एकभुक्त व्रत करू शकतात. या उपवासात तुम्ही एका वेळी जेवण खाऊ शकता. नंबर 7, नक्तव्रत म्हणजे षष्टीला रात्रीचे भोजन करून व्रत आणि सप्तमीला अनियत व्रत पाळता येते. याचा अर्थ असा की व्रताच्या वेळी न मागता जे मिळेल ते सेवन करावे. नंबर 8, नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय झोपावे. नंबर 9, उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये. शक्य असल्यास फलाहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करावे. ह्यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, आदर आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे.
नंबर 10, व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे. मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. कुणालाही शिव्या देणे टाळा. नंबर 11, व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियावर नियंत्रण ठेवावे. सर्व प्रकारच्या तामसिक भावनांना त्याग करावा. एखाद्याने कोणत्याही इंद्रियाचा गैरवापर करू नये. उपवास करणाऱ्याने दुर्गेची उपासना केल्यानंतर आपल्या प्रमुख देवतेचे ध्यान करावे. नंबर 12, जे लोक व्रत पाळणार आहेत त्यांच्यापैकी बहुतेक लोक जास्त अन्न न घेता ते पाळण्याचे ठरवतात. ह्या उपवासात तुम्ही सामान्य अन्न खाऊ शकता. त्यात फळे, सुकामेवा, नट आणि दुग्धजन्य पदार्थ यांचा समावेश होतो. तुम्ही साबुदाण्याचे पीठ, भगरीचे पीठ, भेंडी, बटाटे, धने, हिरवी मिरची इत्यादी ताज्या भाज्या वापरू शकता. नंबर 13, तूप आणि तेलाचा वापर. नवरात्र उत्सवासाठी खास उपवासासाठी जेवण बनवण्यासाठी लोकांना देशी तूप वापरण्याचा सल्ला दिला जातो. जर लोकांना त्यासाठी देशी तूप वापरता येत नसेल तर ते त्यांचं त्यांचं तेल निवडून आपले पदार्थ करू शकता. नंबर 14, मांसाहार टाळा. जसे की आपण सर्वांना माहीत आहेत की हे दिवस सर्वात शुभ आणि पवित्र मानले जातात. त्यामुळे लोकांनी हे लक्षात ठेवले पाहिजेत की त्यांनी सात्विक जीवनशैली पाळली पाहिजे. म्हणजे मांसाहार करू नका, अंडी, लसूण आणि खाऊ नका, कांदा. असे मानले जाते की हे घटक आध्यात्मिक पद्धतीमध्ये हस्तक्षेप करतात. नंबर 15, सूर्यास्तानंतर उपवास सोडणे. सूर्यास्तानंतर उपवास सोडणे आवश्यक आहे आणि भाविकांनी जड अन्न पदार्थ किंवा तळलेले पदार्थ घेणे टाळावे, कारण यामुळे अन्न पचण्यात समस्या निर्माण होऊ शकते. हलके अन्न सेवन केल्याने तुमचे शरीर व्यवस्थित राहील. नंबर 16, ब्रह्मचार्याचे पालन करणे. हे दिवस अत्यंत पवित्र असल्याने लोकांनी ह्या दिवसामध्ये ब्रह्मचर्य पाळावे आणि त्यांनी शारीरिक जवळीक साधू नये. नंबर 17, मुंडन करणे आणि नखे कापणे टाळा. नवरात्रीचे 9 दिवस हे आध्यात्मिक आणि महत्त्वपूर्ण कालावधी आहेत, म्हणून लोकांनी या दिवसामध्ये नखे कापणे आणि मुंडन करणे टाळावे. ह्या दिवसात नखे कापल्याने आणि मुंडन केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ शकते आणि ते शुभ मानले जात नाही. म्हणून ह्या काळात ते जसे आहे तसे ठेवणे चांगले. नंबर 18, मंत्र जप आणि प्रार्थना अर्पण. navaratri हा 9 दिवसाचा कालावधी आहे आणि हे दिवस अतिशय शुभ आणि देवी दुर्गेला समर्पित आहेत. म्हणून लोकांना विविध धार्मिक आणि आध्यात्मिक पद्धतीमध्ये सामील होण्याचा आणि मूर्तीला आवाहन करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी विविध पूजा विधी करण्याचा सल्ला दिला जातो. ध्यान आणि मंत्राचा जप करण्याची ही योग्य वेळ आहे. दररोज तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण केले पाहिजे, ज्यामध्ये तुम्ही हे शिकता की मा दुर्गाने इतक्या राक्षसांचा पराभव कसा केला. नंबर 19, स्वच्छता ठेवा. भक्तांना सल्ला दिला जातो की त्यांनी घरात आणि विशेषतः पूजा खोलीत स्वच्छता राखावी. स्वच्छतेमुळे सकारात्मक ऊर्जा येते आणि जे भक्त मा दुर्गेची उपासना करतात त्यांनी स्वतःला देखील स्वच्छ ठेवले पाहिजे, ज्यामध्ये सकाळी स्नान करणे, दररोज कपडे बदलणे, ताजे आहार आणि फुले वापरणे समाविष्ट आहेत. जय माता दी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.